Hello everyone, कसे आहात? मी निशा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मला एक खूप सुंदर असं पार्सल रिसीव झालेलं आहे आणि जे की मीच मागवलेलं आहे. कोणत्याही ब्रँडचे प्रमोशन वगैरे अजिबात काहीही नाही. चला तर मग मी हे ओपन करते आणि याचा रिव्ह्यू पण तुमच्यासोबत शेअर करते. चला तर आपण मिळून हे पार्सल ओपन करू. पार्सल ओपन करूया. पॅकेजिंग पण छान आहे, अगदी व्यवस्थित असं पॅकिंग केलेलं आहे. तो कुठून मागवलं काय मी तुम्हाला पुढे सांगते. पहिलं आपण ओपन करूया. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, मला असे पार्सल आले ना, कोणतंही पार्सल असतं की यांनी मागवलेलं असतं किंवा मग मी मागवलेलं असतो, असे पार्सल ओपन करायला किंवा यांना एखादं मिळालेलं गिफ्ट असतं किंवा मग मला मिळालेलं गिफ्ट असतं, ते ओपन करण्याची माझी एक्साइटमेंट खूप वेगळी असते, खूप हाय एक्साइटमेंट असते आणि मला पार्सल ओपन करायला खूप जास्त आवडतं. चला, ओ एम जी, सुंदर अशी ही पिलो आहे. मला दाखवते की यामध्ये काय काय आलेलं आहे आणि त्याची क्वालिटी देखील कशी आहे. ओके, तर मी मागवलेली आहे बेडशीट. ओके, मी मीशोवरून मागवलेली आहे. तर ट्रेंडिंग बेडशीट आहे जी की आता सध्या सगळीकडे आपल्याला बघायला मिळते. बघूया ओपन करून. सुंदर आहे ना बेडशीट, कॉटनचं आहे, एकदम प्युअर कॉटन दिसते. आता मी हे मागवले डबल बेडच्या डबल साईजमध्ये, तर आपण बघू याची साईज किती. ओ my God, size check करते तर जराशी मला डाऊट वाटतोय यामध्ये साईजमध्ये. डबल बेडचंच आहे, जे की मी डबल बेडसाठी मागवलेलं आहे. खूप सुंदर याची क्वालिटी आहे, म्हणजे अगदी प्युअर कॉटन आहे हे. बघू शकता याचं डिझाईन, जे की आता सध्या ट्रेंडिंगला आहे ते डिझाईन. सुंदर बेडशीट आहे. तर बघा, आपण बेडशीट तर पाहिलं, छान पेल व्हाईट कलरमध्ये आहे, म्हणजे व्हाईटच आहे पण इतकंही एकदम पांढरं शुभ्र असं व्हाईट नाही, पेल म्हणजे जरासं असतं ना पेल येलो कलर, त्या टाईपचं आहे. तर बेडशीट तर मस्त आहे. याच्यासोबत काय काय आहे, याच्यासोबत आपल्याला दोन कुशन्स आलेले आहेत, म्हणजे दोन पिलो आलेले आहेत छोट्या छोट्या, खूप सुंदर असतात मला या, स्मॉलच आहेत अशा, खूप छान आहे. जे की तुम्ही सोफ्यावरती ठेवू शकता किंवा मग बेडवरच ठेवू शकता. आणि याच्या आतमध्ये बघू आपण, चेन आहे याचं कवरला, चेन ओपन करू.
याच्या आतमध्ये याच्यावरती पण कवर आहे, म्हणजे पिलोज खूप सुंदर आहे. याची देखील क्वालिटी खूप मस्त आहे. त्यानंतर याच्यासोबत आणखीन मला मिळालेलं आहे दोन पिलो कवर्स, म्हणजे आपले उशांचे कवर्स असतात ना ते आहे. मोठे मोठे असे कवर्स आहेत. मस्त. ओव्हरऑल मला याची क्वालिटी खूप जास्त आवडली. प्युअर कॉटनमध्ये आहे, छान आहे बेडशीट. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे बेडशीट याच्यासोबत दोन पिलो कवर्स आहेत आणि दोन छोट्याशा पिलो आहेत. तर हे सर्व ऑलराऊंड मला मिळालेलं आहे फक्त आणि फक्त तीनशे छप्पन्न रुपयेमध्ये, थ्री फिफ्टी सिक्स रुपयेमध्ये मला हे सर्व मिळालेलं आहे. आणि क्वालिटी तर एकदम मी ना याला फाईव्ह स्टारच देईल, इतकी छान याची क्वालिटी आहे. तर हे काही आपण कोणत्याही ब्रँडचं किंवा कोणत्याही वेबसाईटचं वगैरे अजिबातच प्रमोशन केलेलं नाही. असंच मी पार्सल मागवलं होतं म्हणून त्याचा रिव्ह्यू शेअर केला तुमच्याशी, कारण हे बेडशीट सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे, म्हणजे याची डिझाईन ट्रेंडिंगमध्ये आहे. छान आहे ओव्हरऑल बेडशीट, प्राईसच्या मानाने अतिशय उत्तम आहे. तुम्हाला हे बेडशीट मागवायचे असेल तर मला कमेंटमध्ये लिंक म्हणून द्या, लिंक तर मला कमेंटमध्ये लिंक म्हणून टाईप करा, मी नक्कीच तुम्हाला याची लिंक शेअर करेन. चला तर मग व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.